राम राम शेतकरी मित्रांनो, आपला हरभऱ्याला आज बरोबर सहासष्ट दिवस झालेले आहेत. सहासष्ट दिवसांमध्ये आपण जे काही वापर केलेला आहे हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण भरपूर वेळा आपण सांगून दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आजच्या कंडिशनमध्ये फुटवे, घाटे, फूल हे बऱ्यापैकी लावणं लागणं चालू झालेलं आहे. फुलाची अवस्था आता चांगली आहे. घाटेही बघू शकतायत तुम्ही, चांगल्या प्रकारे कधी आडवं केलं, आता हे वर गेलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला प्रत्यक्ष वर्तुळ दिसतं आहे, पण असं साईडला केल्यानंतर भरपूर घाटे दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे एस आर कल्चरपासून ह्या वर्षी आपण निविष्ठा बनवलेल्या आहेत हरभऱ्यासाठी, या मक्यावर आपण याची फवारणी केली गेलेली नाही आहे. हेही आपण अगोदर सांगितलेलं आहे. हा मक्याला फक्त आपण जमिनीतून दिलं गेलेलं आहे. आपण ज्यावेळेला तयार करून सांगितलं होतं अगोदर, तोपर्यंत आपण फक्त जमिनीतून वापर केलेला होता, पण आता फवारणीमधून वापर चालू झालेला आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे त्यापासून बनवलेल्या निविष्ठा, पालापाचोळा अर्क, केळी कोडपड शेवगा टॉनिक, अंड म्हणजे एस कल एस आर कल्चर आणि त्यामध्ये टाकलेले अंडे, शेराच्या झाडाचा अर्क, गोमूत्र काढा, म्हणजे आपण ज्या निविष्ठा तयार करतोय ह्या आता सध्या एस आर कल्चरमध्ये तयार करतोय, तर त्याचे जे आपल्याला रिझल्ट आलेले आहेत ते हे दाखवण्याचा आपला प्रयत्न असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या एस आर कल्चरपासून निविष्ठा बनवलेल्या आहेत त्याचे हे परिणाम आहेत. आणि विशेष म्हणजे आपण व्हिडिओमध्ये जे दाखवतोय, जिथं आपण उभे राहून गेले तिथे व्हिडिओ बनवून घेतोय. आणि विशेष म्हणजे आता बाहेर गावाहून शेतकरी जे येत आहेत त्यांनाही आपण पूर्ण हे दाखवून देतो. कारण कसं आहे, गैरसमज व्हायला नको, फक्त चांगला भाग दाखवून द्यायचा आणि वाईट राहू द्यायचा हा आपला उद्देश पहिल्यापासूनच नाही आहे. जे चांगलं आहे ते चांगलं आहे, जे वाईट आहे ते वाईट आहे. त्यामुळे आपण हळूहळू का असेना आपण काम करतोय. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपलं हे पटत असेल त्यांनी तर मी म्हणतो शंभर टक्के वापर करावा, जेणेकरून आपला खर्चही कमी होतोय. नैसर्गिक निविष्ठा बनवून कधी आपण पूर्ण वापर केला तर आपल्याला रासायनिक टाकण्याची गरज पडत नाही. आणि जे शंभर टक्के रासायनिक शेती करतायत त्यांच्यासाठी तर अजून आनंदाची गोष्ट अशी आहे की पहिल्याच वर्षी तुम्ही डायरेक्ट पन्नास ते सत्तर टक्के खर्च कमी करू शकतायत आणि आपलं हे उत्पन्न घेऊ शकतायत. आता हे आपण बोलण्याचे महत्त्वाचे कारण की आपण इतर शेतकऱ्यांना ज्यांना दिलेलं आहे त्यांचे अनुभव येते. आता माझा विषय वेगळा होऊन जातो, कारण मी ऑलरेडी कधीपासून जीवाणू वापर करतो आहे, त्याच्यामुळे मला रिझल्ट भेटतात, यात शंका नाही आहे. पण जे नवीन शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे, आता शेतकरी मित्रांनो भरपूर शेतकरी असे आहेत की त्यांना व्हिडिओ बनवता येत नाही किंवा बनवला तर ते नुसता व्हिडिओ पाठवून देतात, त्यामध्ये काय बोलावं हे सुचत नाही. हे मलाही सुचत नव्हतं अगोदर, तर त्याच्यामुळे आपल्याला त्याचे अनुभव आहेत. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे ते कधी दाखवलं तर चार शेतकऱ्यांचा फायदा होतो. आपण भरपूर टाकलं आहे आणि फक्त सांगून दिलं नुसतं एस कल्चर आहे, सार कल्चर सोडलं आहे, त्याच्यामुळे दुराग्रह होईल आणि शेवटी आपलं जे पा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन असेल तो बदलेल. त्याच्यामुळे आपण सुरुवातीपासूनच जे काही ओरिजिनल केलेलं आहे किंवा आपण जे काही टाकतो आहे ते आपण सांगून देतो, कारण का की कोणाचं आपल्यामुळे नुकसान व्हायला नको पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो ह्या टायमाला ह्या कंडिशनमध्ये हरभरा आहे आपला. मक्का झालेला आहे, आता कापणी चालू झालेली आहे. मी पाच सहा दिवस एकट्यानं मोडलं, बाकी शेवटी आता दोन जण सांगून आता कापणी करून घेणार आहोत. आज कापणी होऊन जाईल शक्यतो. तर शेतकरी मित्रांनो ह्या कंडिशनमध्ये हरभरा आहे. आवड व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्रायशन करा. नवीन शेतकरी असतील सबस्क्रायशन केल्यानंतर तुम्हाला जे जे आपण काही घरगुती निविष्ठा अल्प खर्चामध्ये सांगतो ते आपल्या फायद्यात येतील. धन्यवाद.